हे सगळं करत असताना वाईट वाटतं. मंत्रिपद गेलं त्याचा तेवढं वाईट वाटत नाही, वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की आता विकास कामं थांबतील. परंतु ते देखील करण्याचा प्रयत्न माझ्यामध्ये काही आहे, काही कौशल्य आहे, त्या कौशल्याच्या माध्यमातून विकास कामं करण्याचा प्रयत्न आपण जरूर करणार आहोत. परंतु वाईट एका गोष्टीचं वाटतं की उद्धव साहेबांसारख्या सरळ माणसाला अशा पद्धतीने घरी जावं लागलं. मला आपल्याला एक आवर्जून सांगायचं आहे की हा अजिबात राजकीय माणूस नाही. शिवसेना ही अतिशय जहाल संघटना आहे. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसैनिकाच्या रक्तामध्ये एक वेगळी ताकद, रग निर्माण केलेली आहे. आणि असा बंड होत असताना शिवसेनेसारखा पक्ष उद्धव साहेबांच्या हातात होता. राज्यामध्ये नाही देशामध्ये उद्धव साहेबांच्या जागी दुसरा कुठला नेता जर असता आणि शिवसेनेसारखी जहाल संघटना त्यांनी फक्त बोट जर दाखवलं असतं तर रक्ताचे पाट वाहिले असते. परंतु या माणसाने स्वतः कमीपणा घेऊन हे सगळं थांबवलं, संयमाने घेतलं आणि पुढे काय झालं ते आपण पाहता.